गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
शेतकऱ्यांना उपयुक्त ठरणारे प्रदर्शन म्हणजे ॲग्रोवर्ल्डचे कृषी प्रदर्शन. 29 ते 2 डिसेंबर दरम्यान जळगाव शहरातील एकलव्य क्रीडा मैदानावर आयोजित करण्यात आले आहे. प्रदर्शनाच्या तिसऱ्या दिवशी रविवारी हजारो शेतकऱ्यांनी Agroworld कृषी प्रदर्शनाला भेट दिली व नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती जाणून घेतली. प्रदर्शनात एकूण 200हून अधिक स्टॉल्स आहेत. शेतकऱ्यांना परवडतील अशी कृषी यंत्र व अवजारे, खतांच्या बाबतीत नॅनो टेक्नॉलॉजी, फवारणीसाठीचे ड्रोन, सोलरवरील वीज पंपाचा डेमो, झटका मशीन, विविध पिकातील करार शेती, टिश्यू कल्चर केळी, ठिबकचे नवतंत्रज्ञान तसेच बियाणेमधील नवीन व्हरायटीबाबत माहिती घेण्याकडे शेतकऱ्यांचा कल आहे. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
दादा, शेतकऱ्यांना फायदा होतो काय प्रदर्शनात?
फायदा होणारच ना, कारण माहिती चांगली मिळते शेतकऱ्यांना आणि माहिती घेतल्यानंतर जो फायदा होणार आहे तो शेतकऱ्यांनाच होणार आहे आणि त्याच्या या प्रदर्शनामुळे चांगलाच फायदा होणार.
आम्ही शेतातच नेहमी जातो येतो, पण आम्हाला काही इथं माहिती नव्हती. 8-9 वर्षापासून आम्ही कृषी प्रदर्शन पाहतो, त्यामुळेच आम्हाला थोडंफार ज्ञान वाढतं आणि ज्ञान वाढल्यामुळे आम्ही आमच्या बियाण्यात किंवा खतामध्ये बदल बदल करतो आणि त्याच्यामुळे आम्हाला फायदा होतो. काही मशिनरी, काही अवजारे इथे पाहायला मिळाल्यामुळे आम्हाला त्याची आता बैलापेक्षा हे छोट्या अवजार घेऊन शेती करावी असं मनात येतं.
येऊन नेमकं शेतकऱ्यांना काय फायदा होतो?
शेतकऱ्यांना एका एका ठिकाणी प्रत्येक गोष्ट पाहायला मिळते. प्रत्येक शेतकरी शेतकरी हा सामान्य कुटुंबातील असतो. शेतकऱ्याला प्रत्येक ठिकाणी किंवा ऑब्झर्वेशनला जाणं शक्य होत नाही. इथं आपलं प्रॉपर जिल्ह्यामध्ये ऑब्झर्वेशन असल्यामुळे त्याला इथं येणं सुलभ झालं आणि त्या प्रत्येक बियाण्याची माहिती मिळते, प्रत्येक कंपन्यांची माहिती मिळते.
जळगावमधल्या किंवा आजूबाजूच्या गावातल्या शेतकऱ्यांना बरीच माहिती मिळत असते. शेतीचे ते तंत्रज्ञान आहे, साहित्य आहे, अवजारे आहे, काही बियाण्यांचं आहे, काही औषधींचं आहे, इथं माहिती मिळत असते. आणि शेतकऱ्यांना कसं फवारणी किंवा औषधी पिकांसाठी कसं दिले जाते इथं संपूर्ण माहिती दिली जाते. असं प्रदर्शन वास्तविक पाहता वर्षातून एक वेळा नाही, वर्षातून 4 वेळा व्हायला पाहिजे.